यानंतर जाऊयात रत्नागिरी जिल्ह्यात. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा काही प्रमाणात सध्या कमी झालेला आहे, त्यामुळे पूरस्थिती काहीशी आता नियंत्रणात आल्याचं कळतंय. मात्र जिल्ह्यातल्या सर्व नद्या अद्यापही इशाऱ्याच्याच पातळीवर आहेत, त्यामुळे सर्व शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. रत्नागिरीतले आपण सध्या दृश्य पाहतोय, पावसाचा जोर कमी आहे, त्यामुळे पूरस्थिती नियंत्रणात आल्याची माहिती मिळते. मात्र सर्व नद्या अद्यापही इशारा पातळीवरच आहेत आणि याचाच संपूर्ण आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल कलये यांनी.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून पावसाचा जोर ओसरल्यानं पुराचा धोका जो आहे तो काही प्रमाणात आता टळलेला आहे. आपण सध्या उभे ते रत्नागिरीतल्या काजळी नदीच्या चांदेरी परिसरामध्ये. या चांदेरी पुलावर आपण या काजळी नदीचा आढावा घेत आहोत. आणि हीच नदी काल या नदीचं रौद्ररूप होतं. काल रात्री मुसळधार पावसामुळं या नदीला पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि या नदीच्या काठावरती चांदेरी बाजारपेठेत आहे आणि जवळपास मध्यरात्री 1:30 ते 2च्या दरम्यान या चांदेरी बाजारपेठेमध्ये 1.5 ते 2 फुटापर्यंत पाणी होतं. मात्र आता मध्यरात्रीपासून पाऊस ओसरल्याने या नदीच्या पाणी पातळीमध्ये घट झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर रत्नागिरीमध्ये बहुतांश नद्या या इशाऱ्या पातळीवर आहेत. मग अर्जुना नदी असेल, मुचकुंदी नदी असेल, शास्त्री नदी असेल, या सर्वच नद्या ह्या इशारा पातळीवर आहेत. तर खेडमधील जगबुडी नदी ही धोका पातळीवर आहे. हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने दिला. अमोल काले, saam TV, Ratnagiri.